फायनली आपली बिर्याणी आलेली आहे. आपला ब्रदर अशोक.
हे फायनली आता आमची बिर्याणी आलेली आहे आणि आम्ही आता सध्या जेवण करत आहोत.
काय
तुम्ही पण जेवायला या.
द्या एक, द्या एक.
ये.
तिकडून येत.
हॅलो हॅलो हाय, एकदम
हाय हाय फॅमिली, तर आता आम्ही चाललोय waterfall वरती. आपली सगळी टीम आहे इकडे. चला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि सगळेजण व्हॉट्सअप स्टेटसला टाका. गाडी आले ना, गाड्या घ्या मोर.
जागा जाय तू ये लवकर.
चावी चावी.
हा नो ते तू.
हाय फॅमिली, फायनली आपण पोहोचलोय धबधब्यावरती. हे बघा पुढे चाललेत. घाई आहे जास्त बघायची धबधबा. हाय करी चला, हाय करी चला.
मोबाईल.
हाय
हाय गोंडा
हाय, ये अपना ब्रदर है.
करो और सबस्क्राईब करो.
सो फॅमिली, असा जो कुर्डूचा waterfall आहे ना, तो असा वाट आहे डेंजरस, असं वाटतंय की गुफेमधून चाललोय.
ही वाट आहे. या साईडला एक असा ओढा चाललेला आहे, म्हणजे नदी चाललेली आहे.
इकडे एवढा आहे हा.
स्लिप झाला तर डायरेक्ट पाण्यात. आणि आपण अक्षरशः आता पोहोचलोय.
अरे बापरे, फायनली आपण पोहोचतोय बघा.
वाव वाव,
हे चौका चौकाच र तुला कमाल. तर अगदी म्हणजे कुर्डूस पासून 10 ते 15 मिनिटावरती आपण पोहोचलोय बाईक वरती.
हा बघा आता waterfall आपण पोहोचलेलो आहे.
एकदम एकदम सुपर सुपर.
फायनली आपला मिशन कंप्लीट झालेला आहे.
फायनली आपला मिशन कंप्लीट झालेला आहे. आता एन्जॉय बघा.
अरे
हाय
हो त्या बिटकाच या.
काय काय आणलंय दाखवा.
ये.
Thumbs up.
इकडून कोण ना घुसायचा
अडचण आहे.
तिकडे काचा आहे बरं.
काटा बऱ्याच
अरे काय मी ठेवायला फॅमिली, आपलं जे सगळं साहित्य आहे ना ते आपण इथे ठेवतोय.
बरोबर जागा आहे.
रेनकोट, चप्पल बिप्पल सगळं, मोबाईल वगैरे.
ही सत्री
कशी बारकी friend. Enjoy enjoy, like share and subscribe. आणि तुम्ही एन्जॉय बघायला विसरू नका. आता आम्ही भरपूर एन्जॉय करणार आहोत. सगळे आपले फ्रेंड लोक आहेत.
पाणी वाहत होतो.
हे बघा, waterfall waterfall.
सध्या आमची बिर्याणी टाकते, आता येईल तेव्हा आम्ही जेवू, नंतर आम्ही परत एकदा येऊ.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला.
तो कोणा.
हाय फॅमिली, फायनली आपले मेंबर आलेले आहेत बिर्याणी घेऊन, त्यांचं स्वागत करायला जातोय.
त्यांचं स्वागत करायला आम्ही इथं जमलेलो आहोत. यार काय सगळे.
फायनली आपली बिर्याणी आलेली आहे. आपला ब्रदर अशोक. आपली बिर्याणी आलेली आहे फायनली. हे बघा,
आता फायनली आम्ही इथं बिर्याणी आता
पेट का कौवे, पेट में कौवे कूद रहे, चूहे कूद रहे. तर आपले नवीन पार्टनर डांगी, डांगी का गावठाण, तर आपले गावठाणाचे फ्रेंड आहेत. नाव सांगा, तुझं नाव काय? विवेक, तो सोहम आणि कुणाल. तो लाजत होतो कोण पळाला? प्रमोद ना, प्रमोद पळाला जाम लाजत होतो. तर आम्ही kurdus waterfall वरती आलोय. ही जी टीम दिसते ना पार्टनर, एकदम एक्सपर्ट आहेत, एक खतरनाक, म्हणजे त्यांचे स्टंट आहेत ना, एवढा पण म्हणजे एवढा फोर्स आहे ना पाण्याचा, त्याच्यातून पण बुडून आतमध्ये जातात. खूप एक्सपर्ट आहेत. चालेल दादा तुम्ही आता सुट्टी पहिले. ओके ओके, चला तर गावठणकरांनो सबस्क्राईब करा. अरे तो एक गडी राहिला आपला, एक गडी राहिला हो. अरे ये गड्या, यो यो एक्सपर्ट हो, पोवायला एक्सपर्ट. या कोण आहे?
घालून टाक.
हा उडी गाडी चल थांबा. बेकार बा. Hi guys, biryani
कांदा.
हे फायनली आता आमची बिर्याणी आलेली आहे आणि आम्ही आता सध्या जेवण करत आहोत. तुम्ही पण जेवायला या.
द्या एक, द्या एक.
घे.
आपली वाटणी. चला खा आता ना. हाय हाय, पावर पावर. चला गाईस दुबकायला. थांब थांब थांब. बाबा गाला गाला.